नमस्कार. बातमी आहे महाराष्ट्रातील पंढरपूरच्या वारी संदर्भात. आषाढ अष्टमीला तोंडले इथून सोहळा निघाल्यावर वाटेत सोपान काकांच्या पालखीची व माऊलीच्या पालखीची बंधुभेट माळशिरस तालुक्याच्या हद्दीत झाली. दुपारच्या भोजनानंतर टप्पा येथे माऊलीचा पालखी सोहळा विसावतो. याच वेळेस सोपान काकांचा पालखी सोहळा शेजारून पुढे जातो. सोपान काकांचा रथ माऊलीच्या रथाशेजारी आल्यावर थोडा वेळ थांबतो. यावेळी दोन्ही संस्थांकडून परस्परांना नारळ प्रसाद दिला जातो. तत्पूर्वी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे ठाकूरबुवा समाधी येथे नेत्रदीपक गोल रिंगण संपन्न झाले. माऊलीची पालखी वेळापूर येथून प्रस्थान झाल्यानंतर ठाकूरबुवा समाधी या ठिकाणी पालखी पोहोचली. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचा माऊली माऊली टाळ मृदुंगाचा जयघोष करत रिंगण सोहळा पार पडला. रिंगण सोहळा पार पडल्यानंतर पालखी पुढे मार्गस्थ झाली. काही वेळातच माळशिरस तालुक्याच्या हद्दीत ज्येष्ठ बंधू सोपानदेव महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज पालखीची भेट झाली. या दोन पालख्या एकमेकांना भेटल्या. यावेळी उपस्थित भाविकांनी विठ्ठल विठ्ठलाचा जयघोष केला. माऊलीच्या पालखी विश्वस्तांनी सोपानदेव यांच्या मानकरी यांना मानाचा नारळ प्रसाद दिला. बंधुभेटीचा भावपूर्ण सोहळा पाहून भाविक सुखावले. पुढे माऊलीची पालखी भिंडी शेगाव येथे मुक्कामी पोहोचली. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालखीने बोरगाव पालखी मार्गस्थ होत तोंडले बोंडले या ठिकाणी पोहोचली. या ठिकाणी पालखीतील सर्व भाविक धावले. तुका म्हणे धावा धावा आहे पंढरीस विसावा या अभंगाप्रमाणे भाविकांनी धावा केला आणि पालखी पिराची कुरोली येथे मुक्कामी पोहोचली. यावेळी संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज पंढरपूर तालुक्यात आगमन झाले. या पालख्यांचे पंढरपूर तालुका प्रशासनाच्या वतीने तहसीलदार सचिन लंगुटे, गट विकास अधिकारी सुशील संसारे यांनी स्वागत केले.